सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मदत करा, प्रा.सुकुमार कांबळे. पुन्हा मोदी सरकार सत्तेस आल्यास हुकुमशाही येणार. ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची लढाई. जत येथील सांगली लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ डेमोक्रॅटिक ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे सर म्हणाले, प्रस्थापितांना सर्वसामान्य जनतेचे काही देणे घेणे नाही. संविधानातील घटनेला मोडीत काढत व मनमानी करणारे हे सरकार आहे. जर पुन्हा हे सरकार सत्तेत आले तर येणाऱ्या काळात सर्वसामान्य जनतेचे नक्कीच हाल होणार. सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे न्याय व हक्क अबाधित ठेवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आपण सर्वांनी एकसंघ राहणे गरजेचे आहे. येणाऱ्या काळात भाजप सरकार हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न करीत आहे, तरी सुज्ञ मतदान जागृत राहून आपले विचाराचा माणूस संसदेत पाठवा, असे प्राध्यापक कांबळे म्हणाले.
गुगलवर जावा, जगाचा सर्वे झालाय दरडोई उत्पन्नाचा. जगाच्या सर्वेमध्ये भारताचा नंबर 144 नंबरला आहे. म्हणजे आपलं भारताचं दरडोई उत्पन्न घटत चाललंय, कमी होत चाललंय. आणि नरेंद्र मोदी म्हणतात आम्ही 5 नंबरला गेलोय. ह्या सगळ्या भूलथापाला तुम्ही बळी पडू नका. मी हात जोडून विनंती करतोय, तरुणांनो, सुशिक्षित बेकारांनो, महिलांना सुद्धा सांगतो, राष्ट्रपती महिला असून सुद्धा ह्या देशाचं सभागृह बांधलं, त्या सभागृहाचं उद्घाटन करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला असतो. पण एक महिला म्हणून, एक मागासवर्गीय महिला म्हणून त्या सभागृहाचं उद्घाटन करायला सुद्धा राष्ट्रपतीला बोलवलं नाही. ही हुकुमशाही नाही का? ही घटनाविरोधी प्रक्रिया नाही का? आणि ह्या सगळ्या प्रक्रिया, सगळे त्यांचे निर्णय, सगळे विचार टीव्ही चालू केला की दोनच माणसं दिसतात, एक अडवाणी, सॉरी एक शाह, एक आमचा नरेंद्र मोदी. दोनच माणसं दिसतात, बाकीचं कोणच दिसत नाही. परराष्ट्र मंत्री या देशाला आहे का नाही? आहे का नाही? सांगा ना, नाव सांगा ना परराष्ट्र मंत्र्याचं. परराष्ट्र मंत्री कशासाठी असतो? परदेशामध्ये जाऊन दोन देशांचा करार करणं हे परराष्ट्र मंत्र्याचं काम आहे. आम्हाला परराष्ट्र मंत्र्याचं नाव नाही, एकटाच मोदी जातोय आणि एकटाच करून करून येतो. इथं कोण शेतकरी, एक मुद्दा मांडतो, कोण शेतकरी असतील, तुमची शेती राहत नाही. जर 24ला मोदी आले तर शेती तुमची नाही, येऊन घ्यायला असेल तर सेज नावाचा कायदा केलाय. या भागातली 500-600 गावची जर शेती एखाद्या भांडवलदाराला पसंत पडली तर तुमच्या परस्पर नरेंद्र मोदीची केंद्र सरकार खरेदी करून देणार आणि बँकेचं तुम्हाला पत्र येणार, एकरी एवढे पैसे येऊन पडल्यात घेऊन जा.
रायगडला 56 गावची जमीन विकली, रायगड जिल्ह्यामध्ये 56 गावची जमीन विकली. शेतकऱ्यांना पत्र आल्यानंतर मग शेतकरी जागृत झाला आणि मग ND Patil कल्पना वारले, त्यांनी जे आंदोलन केलं, मोर्चे काढले, तो दावा कोर्टाचा. माझे मित्र, शेतकरी सुखी नाही, शेतकऱ्याची जमीन राहणार नाही, आमच्या हाताला काम नाही, शिकलेल्या पोराला नोकरी मिळाली नाही, मिळाली तर सरकारी मन पगार नाही, महिलांना दुय्यम स्थान, मंदिरामध्ये येऊ नका, आला तर महिलांनी ड्रेस कोड पाहिजे, हे सगळं हुकुमशाहीकडे वाट चाललंय. त्या हुकुमशाहीला रोखायचं असेल तर मी हात जोडून विनंती करतो, इथं कुठल्या जातीपातीचा विषय नाही, धर्माचा विषय नाही. अल्पसंख्याक तर फार अस्वस्थ आहे, कत्तलखान्यामध्ये जाऊन माणसं एवढी जर तुम्हाला गरज आहे गायची तर 2500 करोड रुपये नरेंद्र मोदींनी बीजेपीच्या खात्यावर कत्तलखान्याकडून मदत घेतलेली आहे. आले का पेपरला? आता उघड झाले का नाही? जिथं कत्तलखाना मोठा आहे दिल्लीत, तिथं 2500 कोटी रुपये चंदा घेतला आणि आम्हाला सांगतात कत्तलखाने बंद करा. अरे कत्तलखाना बंद झाला तर देश जनावरांचा देश होईल, म्हणून घटनेमध्ये कत्तलखाना ऍक्ट आहे ना. या सगळ्या गोष्टी घटनेच्या विरोधात माझ्या मित्र चाललाय. आणि जर घटना जर मोडी त्यांनी काढली, यांचा कर्नाटकचा खासदार म्हणतोय आम्ही घटना बदलण्यासाठी सत्तेत आलोय, म्हटलं का नाही? उघड उघड म्हणतोय, दिवसा डवळ्या दिल्लीला चौकात घटना जाळली तरी नरेंद्र मोदी बोलायला तयार नाही. त्याचा खासदार म्हणतोय घटना बदलणार तरी नरेंद्र मोदी बोलायला तयार नाही. म्हणजे त्यांची मूक संमती आहे अर्थ आहे. म्हणून मित्र, ही इलेक्शन तुमच्या अस्तित्वाची इलेक्शन, तुमच्या लोकशाहीची अस्तित्व आहे, घटना टिकवण्याची इलेक्शन आहे. म्हणून मी हात विनंती करतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये चंद्रहार पाटलांचं जे चिन्ह आहे मशाल, त्या मशालीवर तुमचं बोट जाऊ दे आणि चंद्रहार पाटील बहुसंख्येने निवडून द्या, अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. माझं लांबलेट वाचन पुरे करतो. जय भीम, जय.